शिवप्रेरणा मित्रमंडळाच्या वतीने शिवजयंतीच्या निमित्ताने इंदुरीकर महाराज यांचे कीर्तन ठेवण्यात आले होते. या वर्षीची शिवजयंती ही नेमकी निवडणूक काळात आलेली असल्याने सर्व प्रकारच्या आवश्यक त्या परवानग्या घेण्यात आलेल्या होत्या, असा दावा मंडळ करत आहे. इंदुरीकर यांना कीर्तनाच्या ठिकाणी पोहोचण्यास उशीर झाल्याने कीर्तन नियोजित वेळेपेक्षा उशिरा सुरू झाले होते. रायगड जिल्ह्यातील खोपोली या ठिकाणी इंदुरीकर महाराजांचे कीर्तन सुरू होते. सुमारे दहा हजार पेक्षा अधिक जनसमुदाय बसलेला होता. याचवेळी रात्रीचे दहा वाजले असता आचारसंहिता असल्याचे सांगत पोलिसांनी सदरचे कीर्तन हे दहा नंतर सुरू ठेवता येणार नाही असे आयोजकांना सांगितले. सुरुवातीला लाईट व्यवस्था व नंतर लाऊडस्पीकर बंद करण्यात आले. दरम्यानच्या काळात आचारसंहिता असली व निवडणुका असल्या तरी पोलिसांनी घेतलेली भूमिका आवडली नाही व योग्यही नसल्याची लोकांची भावना निर्माण झाली आहे असे दिसून येते. येणाऱ्या काळात यात्रा सुरू होतील, यात्रा व तमाशे तसेच मनोरंजनाचे कार्यक्रम सुरू होतील व यावरही अशीच गदा येणार असेल तर मग निवडणुकीवर याचा परिणाम होईल असे नागरिकांना वाटते. मतदार लोक असेल तरीही त्यांच्या भावनाही महत्त्वाच्या आहेत व याकडे लक्ष देणे गरजेचे आहे असे लोकांना वाटते. या कार्यक्रमामध्ये तरी निदान कायद्याचे बंधने नकोत असे लोकांना वाटते. त्यामुळे येणाऱ्या काळात याविषयी पोलीस प्रशासन व निवडणूक आयोग काय भूमिका घेतील हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
जरा एक तुमचे कॅमेरा चालू आहे, ते जरा कॅमेरा मागून बघा म्हटलं. दहा हजारच्या पुढं म्हटलं क्राऊड जमलेला आहे, पूर्ण अख्खा का चौकच्या चौक भरलेला आहे. तुम्हाला म्हटलं पाऊल ठेवायला पण जागा नाही आहे आम्हाला. आम्हाला स्टेजच्या मागं येता येता म्हटलं दहा मिनटं इथेशी लागलीत. नाही नाही म्हणे तुम्हाला बंदच करावं लागेल. म्हटलं साहेब, म्हटलं बघा जरा, आम्ही पाहिजे तेवढी रिक्वेस्ट केलं, पण त्यांनी शेवटी काय ऐकलं नाही आणि त्यांनी त्यांची कारवाई करून दाखवली आणि जे शेवटी व्हायचं नव्हतं त्या गोष्टी झालेल्या आहेत म्हणून.
Bureau report, Shivner Prime.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.